पुढच्या रिपोर्टकडे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात पुन्हा एकदा वातावरण ढवळून निघालंय. मनोज जरांगेंनी सरकारला एक महिन्याची वेळ देऊन उपोषण थांबवलं असलं तरी भुजबळांवरचे प्रहार थांबलेले नाहीत. भुजबळांनी मराठ्याचं आरक्षण हिसकावून घेतल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. पाहूया एक खास रिपोर्ट. जरांगे भुजबळांवर पुन्हा कडाडले. आरक्षण हिसकावण्यात आयुष्य गेलं.
आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्याने उभं आयुष्यभर केलेलं आहे.
मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार. गेल्या वर्षभरापासून राज्यात मराठा आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी असा संघर्ष सुरू आहे. लोकसभा निवडणुकीतही त्याचे पडसाद उमटले. सत्ताधारी महायुतीला मोठा फटका बसला. राज्यात ठिकठिकाणी मेळावे घेऊन सुरू झालेल्या भुजबळ विरुद्ध जरांगे यांचं वाकयुद्ध आजही कायम आहे. मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मात्र सगळे सोयऱ्यांना कुणबीचे दाखले देण्यासाठी जरांगेंचा लढा सुरूच आहे. सरकारला तेरा जुलैपर्यंत एक महिन्याची मुदत देऊन त्यांनी उपोषण स्थगित केलं. मात्र भुजबळांवर त्यांचे प्रहार सुरूच आहेत. मराठ्यांचं आरक्षण हिसकावून घेण्यात भुजबळांचं आयुष्य गेल्याची टीका जरांगेंनी केली आहे.
उभं आयुष्यच गेलं त्याचं असलं गोरगरिबाच्या लेकराचं आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात उभं आयुष्य गेलं त्याचं त्याच्यात. त्याच्यामुळं काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला की ते विरोधात नाही? ते पहिल्यापासूनच विरोधात आहे. उभं आयुष्यात त्यात घातलंय त्यांनी. लोकांच्या लेकरांचे मुर्दे कसे पडते, आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्यांनी उभं आयुष्यभर केलेलं आहे.
जरांगे अशी तिखट टीका करत असताना भुजबळ ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये या भूमिकेवर ठाम आहेत. मला किती शिव्या दिल्या तरी मागे हटणार नाही असं ते म्हणाले.
ओबीसी भटक्या विमुक्त जे आहे, कुणाच्याही अधिकाराला धक्का लावू नका आणि त्यात त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या, हे मी बोलतो. आणि कुणी किती शिव्या दिल्या आणि आणखीन काहीही केलं तरी माझा हा मुद्दा जो आहे हा मी कधीच सोडणार नाही.
तर दुसरीकडे जालन्यात उपोषणाला बसलेले ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही जरांगेंवर निशाणा साधलाय. फोडा आणि झोडा ही जरांगेंची नीती असल्याची टीका हाकेंनी केली आहे.
काय माहितीये जरांगेंना एस टी आरक्षण, त्याची लढाई, आणि काय जरांगेंना माहितीये विजय म्हणजे कोण, एन टी म्हणजे कोण, बायफर्गेशन काय माहितीये जरांगेंना? फोडा आणि झोडा ही राजनीती आहे जरांगेची.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात मराठा आणि ओबीसी अशी दुफळी निर्माण झाली आहे. सगळे सोयऱ्यांबाबतच्या मुद्द्यावर सरकार काय तोडगा काढणार हे महत्त्वाचं आहे. अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे आणि भुजबळांमधला संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Saam T V news.